तर स्वागत आहे तुमचं शेतकरी वाईब्स या चॅनलवरती. तर सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी विमा कंपन्यांना निधी हा वितरित करण्याबाबत जी आर आलेला आहे. तर या जी आरमध्ये या निधीविषयीची व पीक विमा योजनेविषयीची कशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे ही माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम पंधरा कोटी एकोणसाठ लक्ष एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी रुपये इतका निधी हा अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत. आणि हा जी आर जो आहे तो तुम्ही पाहू शकता सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि ही या जी आरची प्रस्तावना आहे, यामध्ये कंपन्यांची नावे यामध्ये दिलेली आहेत. तर वितरणाविषयीची माहिती आपल्याला या शासन निर्णयामधून पाहायला मिळणार आहे, ती आता आपण पाहूयात. तर भारतीय कृषी विमा कंपन्याने सादर केलेली मागणी आणि संदर्भ क्रमांक अन्वये कृषी आयुक्तालयाने घेतलेली शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम या हंगामासाठी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उर्वरित शेतकरी हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम ही पंधरा कोटी एकोणसाठ लक्ष एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी रुपये इतका निधी हा भारतीय कृषी विमा कंपन्यांमार्फत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्या यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या शासन निर्णयामधून अशा प्रकारची माहिती समोर येत आहे की रब्बी हंगामामधील म्हणजेच रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांच्या हिस्स्यापोटी ही विमा रक्कम सॉरी ही रक्कम विमा कंपन्यांना देण्यात येत आहे. आता देण्यात आल्याच्यानंतर पुढील जे उर्वरित हिस्सा आहे तो शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. तर खाली तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची जी वाटप आहे ती होणार आहे आणि पूर्ण निधी किती खर्च करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर सुरुवातीला विमा कंपन्यांकडील मागणीनुसार एकूण देयके शेतकरी हिस्सा विमा हप्ता रुपये एक वगळता रक्कम ही येथे देण्यात आलेली आहे. विमा कंपन्यांना एकूण वितरित शेतकरी हिस्सा विमा हप्ता रक्कम येथे देण्यात आलेली आहे. विमा कंपन्यांच्या देयकानुसार एकूण उर्वरित शेतकरी विमा हिस्सा हा येथे देण्यात आलेला आहे. विमा कंपन्यांनी केलेल्या मागणीनुसार आयुक्त कार्यालयाने शिफारस केलेल्या उर्वरित शेतकरी हिस्सा विमा रक्कम ही अदा करण्याबाबत येथे देण्यात आलेली आहे. वितरित करण्यात येणारी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्ता रुपये रक्कम येथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची माहिती ही येथे देण्यात आलेली आहे. सदरची रक्कम ही रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनुयायी असणार नाही. तर हा जो खर्च आहे तो फक्त याच हंग हंगामाकरिता वापरण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा माहिती देणारा हा जी आर होता आणि पीक विमा कंपन्यांना निधी वितरित करण्याबाबतची ही माहिती असणारा हा जी आर होता.